डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन पुसद येथे साजरा. बातमी पुसद. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पुसद येथे विनम्र अभिवादन करण्यात आले. सविस्तर वृत्त असे की, भारतीय घटनेचे प्रमुख शिल्पकार, भारतरत्न विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन पुसद येथे भावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. पुसद शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक येथे प्रज्ञापर्व समिती दोन हजार पंचवीस व समाज बांधव यांच्या वतीने अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी सर्वप्रथम सामूहिक त्रिशरण, पंचशील त्रिशरण घेण्यात आले. तसेच समता सैनिक दल महिला व पुरुष बटालियनचे कमांडर भारत कांबळे यांच्या नेतृत्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली. पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण भीमराव दादा कांबळे, डॉक्टर मोहम्मद नदीम, बुद्धरत्न भालेराव, राजेश ढोले, सुभाष कांबळे यांच्या वतीने करण्यात आले. प्रज्ञापर्व समितीचे अध्यक्ष मिलिंद जाधव, कार्याध्यक्ष राजेश ढोले यांच्या वतीने भावपूर्ण पुष्पांजली वाहण्यात आली. प्रा जनार्दन गजभिये यांनी महापरिनिर्वाण दिनानिमित्त गीत सादर करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲड पद्माकर विघ्ने यांनी केले. या अभिवादन कार्यक्रमाला होत शहरातील विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, विविध सामाजिक संघटना, बौद्ध समाज बांधव, महिला भगिनी, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या भावपूर्ण वातावरणात अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. समता न्यूज मराठीसाठी शहर परिसर वार्ता, पुसद.